नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवले आहेत पहा मस्त मिक्स डाळीचे हे वडे. हे वडे बनवणे इतके सोपे आहेत की तुम्ही हा video पाहिल्यानंतर लगेचच बनवायला घ्याल. पहा वडे बनवण्यासाठी मी एक कप हरभऱ्याची डाळ आणि एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ती एक तासासाठी भिजून घेतलेली आहे. भिजून घेण्याच्या भिजून घेण्याच्या अगोदर पहा स्वच्छ अशी डाळ मी धुवून घेतलेली आहे. तर यातले पाणी काढून घेणार आहे. पहा या पद्धतीने हे सर्व वरचे पाणी मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये स्वच्छ पाणी टाकून डाळ ही एका तासासाठी भिजत ठेवलेली आहे. आता एक तास झाल्यानंतर पहा मस्त डाळ ही भिजलेली आहे. पहा या पद्धतीने भरपूर असं हे पाणी शोषून घेतलेलं आहे डाळीने आणि छान ही भिजून तयार झालेले आहे. आता ही एका झाऱ्याच्या मदतीने हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. पहा या पद्धतीने पूर्ण डाळ मी काढून घेतलेली आहे. आता मिक्सरला ही वाटून घ्यायची आहे. मिक्सरला वाटून घेतल्यानंतर पहा अशा प्रकारे ओबडधोबड ही वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये लसण आणि थोडंसं अद्रक टाकलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि हे असे टाकलेले आहेत. आता यामध्ये हिरवी मिरची ही अशा प्रकारे कट करून टाकायची आहे आणि कोथिंबीर आणि मीठ टाकून परत एकदा मिक्सरलाही फिरून घ्यायचं आहे. पहा मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे. वडे बनवण्यासाठी एकदम परफेक्ट हे झालेलं आहे. पहा यामध्ये जराही पाणी न टाकता हे मी वाटलेलं आहे, त्यामुळे अशा प्रकारे घट्ट असं हे पीठ वडे बनवण्यासाठी पाहिजे आहे ते तशा प्रकारे हे तयार झालेलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता परत मी त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता सर्व एकत्रित करून छान हे बॅटर हे तयार झालेलं आहे. पहा चिकट असं हे बॅटर एकदम परफेक्ट वड्यासाठी तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून पहा मीडियम आकाराचे वडे हे तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती हे वडे पूर्ण तळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे आतपर्यंत छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळले जातील. आता एक दोन मिनिटानंतर पहा अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान असे तळून घ्यायचे आहेत. पहा इथे तळून झालेले आहेत. आता याच प्रकारे दुसरेही वडे मी बनवून घेत आहे. अशा प्रकारे हातावरती गोल आकार करून वडे हे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि दोन्ही साईडनी चांगले असे पलटी करून तळून घ्यायचे आहेत.
छान लालसर रंग येऊपर्यंत तळून झाल्यानंतर पहा, एका ताटामध्ये मी हे काढून घेतलेले आहेत. छान वडे हे तयार झालेले आहेत आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे वडे खूप छान असे लागतात आणि गरमागरम हे सर्व केल्यानंतर नक्कीच तुमच्या घरच्यांनाही आवडतील. तुम्ही नक्की याप्रमाणे झटपट होणारे वडे हे नक्कीच एकदा ट्राय करू शकता. असेच नवनवीन video रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मस्त मी टोमॅटो केचपसोबत हे वडे सर्व केलेले आहेत.